नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
क्रांतिकारी जय भीम. आज लातूरमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये स्थानिक आमदार रमेश अप्पा कराड हे आपल्या भाषणामध्ये म्हणतात की लातूरमधील ग्रामीण विधानसभा हे पाकिस्तानमध्ये असल्यासारखं असं वाटतं आणि अशी जी उपमा त्यांनी या लातूरकरांना दिलेली आहे, महाराष्ट्राला दिलेली आहे, ह्याचा आम्ही निषेध करतो आणि लवकरात लवकर रमेश अप्पा कराड साहेबांनी महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागावी, अन्यथा भीम आर्मी त्याच लातूरमध्ये येऊन तुमचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यासमोर हे वक्तव्य होणं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काही न बोलणं हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे हे जे काय बेजबाबदार वक्तव्य वक्तव्य केलेलं आहे ह्याला जबाबदार म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा आहेत, त्यांनी पण महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. आणि रमेश आप्पा क क कराड आपण लवकरात लवकर जनतेची माफी मागा, अन्यथा मराठवाड्यातलं आंदोलन आपल्या विरोधामध्ये कसं पेटेल हे तुम्हालाही कळणार नाही. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.